आले. या इकडे मटण शिजवायला.
यात्रेसाठी मटण बनवायचे काय? तसं नको कॅमेरा, तसं नको, सरळच ठेवायचं. 21 किलो मटण आहे, है ना?
थांबा थांबा, काय काय ताटे आले, ताटे यायचं.
हा, या इकडे. एकच जीव बोलायचं, मला वाटलं अण्णा आले. ते न्याना का फिरवून यांना पाहुणे आले.
पाहुणे आले.
पाहुणे आले, पण अजून मटण शिजलं नाही आमचं.
एवढीच बारीक पडेल का?
लय लवकर आलेत पाहुणे.
आता काय करता आम्ही? काय आचारी माणसं आहे का हो?
बाहेर टाक ना.
हा? भरपूर टाकली ती, आताच टाकली ती. येईल ना वर.
कुठं नाही झालंय का?
नाही ना. आचार्य का फिरव, हे पण आचारी चांगलं.
मिक्स नाही केलं का?
केलंय, मिक्स करून द्यावं लागेल होतं.
तिखट नाही खाली.
नाही.
राहू, राहू दे.
चिकले आली व्हिडिओ मध्ये यायला.
यात्रेचे पाहुणे आले पाहुणे, मटण शिजलं नाही अजून, काय करायचं?
बस बस.
अर्चनाला आली का?
नाही.
एकटे झाले. कागदपत्र आणली?
हम्म?
कागदपत्र आणली? नाही, जेवण नाही भेटायचं.
चला बस करा.
टाका
डोळे बंद करा. राखा ठेवला.
पाणी टाका ना.
पडलं काय म्हणून टंगड मॅडम बोलून काय नाही का?
होय.
बघितलं मला वाटलं मला.
ते जीबीएस झालं ना त्यांना.
जरा.
आता छकुला धर ग बाळा, एवढं घरात ठेव. या माणसाची फुल तयारी चाललेली आहे. संध्याकाळी पाहुणे येणार आहेत म्हणून त्यांना थंडावा मिळण्यासाठी. बघा बरं का माणसं घासराव सांग तुम्ही, नाही तर एवढा चिखल करून ठेवलं. हा, हे पण माझं पोरगं आहे बरं का, पण लय शायनिंग करते.
काय शायनिंग केली हो बाकी.
पोरांची पंगत बसली जेवायला.
आंध्र बेळ इकडे चल.
ती एक पोर कुठे?
तुला बेळ खाय नाही तर चल आणि इकडे.
ए खाली मसले बेळ आहे, मला जाण्याचं लक्ष नाही.
अय सोनाला नाही जेवायचं?
अयो, मला उचलून घेतो काय ना हा.
रोशन, सोनाला नाही जेवायचं?
आणू का बे?
म्हणलं नाही.
अजून खायचे.
आहे ना.
गुड्डा, ए
अरे अरे आण ना इकडे.
चालू दे बाय.
गुड्डा, सोनाला नाही जेवायचं?
काय नाही माहिती.
घरात ठेवली.
चकला तुझं झालं का?
काय घेऊन येईल माहिती.
का ग, का ग तू नाही जेवत?
कॅमेरा घेऊनच.
जेवत का नाही तू? सगळी जेवायला बसले, तू का नाही जेवली?
भूक नाही मला.
काय होतं काय मला तो कळत नाही.
मी खूप सारे पेढे खाल्लेत.
ताईन तू सारखीच आहे.
मग मला
ताईनी पण पेढे खाल्ले, ताईला पण भूक नाही.
काय सापडलं काय ठेवलं केलं तू?
<laughs> पोरांचं कालवणच संपले.
जाऊ दे, मी हे खातो. तुला भेळ.
तुला येते, तू 5 मिनिटं थांब.
नाही, मला खाऊन दे तू पाच.
मनीषाची तयारी चालली तर मसाला भाजायची. झाला का?
झालं.
किती राहिला अजून?
खोबरं
एवढा लसूण घालायचे का? गावरान लसूण.
अर्धा.
अद्रक घेतलंय, लसूण घेतलाय, खोबरं, कांदा. तेवढाच कांदा राहिलाय भाजायचा ना?
लाईट गेली.
खोबरं किती घेतलंय? अर्धा किलो? अर्धा किलो जास्त.
जास्त आहे.
ए आपण ते आता जे पातेल्यात शिजाय घातले त्या पातेल्यात गेल्या वर्षी रस्सा केलता का? मोठं आहे त्याच्यापेक्षा एखादं?
लक्षात नाही.
मोठं दुसरं आहे काय करा.
काय ते आत्यांना विचारायला लागणार, असं वाटतंय मोठं होतं ते. असंच मटण शिजाय बसलंय, किती पाणी सुटलं बघा त्याला. आला का पिवळा कलर? आलाय पिवळं. काय असं करताय?
थोडा कमी झाला जरा, हळद थोडी कमी पडली.
घरची हळद आहे माहिती
मागवा तोडून थोडं एखादा हाडकाचं पीस.
बाजूला मला.
पाणी घ्या ना हातात, पाणी नाही आणलं की? हो काय बघू घ्या. खाली ओतलं काय?
तर हिला आहे ना मटण खूप आवडतं. मटण शिजलं नाही अजून, थोडीशी कसर आहे, पण ती म्हणली मला चेक करायला द्या, मी चेक करते. हो का, अजून गॅस चालू आहे, अजून 10 मिनटं तरी लागतील शेकायला, शिजायला त्याला, आहे ना.
असं टाकणार आहे का?
मी यांना म्हणते कमी झाली.
नाही, त्याला लागलीच नाही हळद ना.
ते पाणी टाक मनीषा जरा.
मग ते नाही पण टाकू, त्याचं पण टाका ते.
मग ते पण गरम पाणीचे.
नाही ना, ते टाका.
बस बस बस
अहो बास ना, लय कलर येईन, बास ना.
किती किती
बस.
शिल्लक कसं ठेवायचं?
जास्त टाक गड्या, खाली गळा लागायला लागले.
एक हाताने धरा, हलवा.
गॅस कमी करा, गॅस कमी करा.
हे सगळं टाकायचं काय?
तू काय करतोय? व्हिडिओ काढतोय का नाही?
ठीक आहे.
ए, हे देव काढ.
व्हिडिओ कंटिन्यू ठेव.
अरे त्यांना दाखवू दे, बनवताना दाखवू.
यांना पण दाखवू.
काय होईल बा, काय झालं नाही.
तेच ना, खाली लागले.
ते घ्या ते उचलून पहिले पडून घ्या, टाका ते थोडं. तो पाठवून पडते बघ. बस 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 बस.
अच्छा.
हे सुरू कालवा काय?
हे कसलं पाणी?
याच्यात काल होतं गरम पाणी ते.
बघू ना कसं बनवतं. गरम पाणी.
काय ठेवा झाकण, ठेवायचे ना झाकण तुम्हाला. ते मसाला टाकल्यावर चटणी सुटत नाही तिथं.
एक करून घ्या ना.
ते आधी टाकायला लागत आणि मग ते काढून टाकायचे.
होय, दोन्ही करून घ्या ना.
काय दोन्ही?
दोन्ही पाण्यानं धुवून द्या मिक्सर.
भांड का?
त्याच्यात मटणाचं टाकले थोडंसं.
मी गेलतो ना पाणी.
कमी गरम पाणी करून आणू का? हा,
गरम काय?
गार पाणी नको टाकायला.
रात्र घातलं एवढंच गार पाणी टाका.
हा,
टाका ना ग्लास पाणी.
गार पाणी टाकू काय?
टाका.
त्याला काय होते ते एवढं टाकायचे काय तेव्हा? छोल्याचं बघा ना शिजलं का? शिजलं पण केलं का? त्याच्यात भात लावायला लागेल आता, यांना जेवायला वाढायला लागेल.
छोलेवाले आहे का? मटणावाले नाही
छोले न खाणाऱ्यांना, जे मटण खात नाही त्याला छोले.
हे आलेले पाहुणे मटणावाले.
ते आहे मटणावरले, पण भात त्याला लावायला लागेल.
हा.
भात लावायला लागेल ना कुकरला.
चालेल. बरोबर.
त्याच्यात पाणी टाकायचं झाकण ठेवावं.
बस जाऊ द्या. लय मोठे.
करू का हे मिक्स?
हा करा. ते टाका ना ते टाका ते.
हा,
दुसरे बस इकडे. वरती पातले. हे.
सगळं नको बरं का,
सगळं टाकून दे.
सगळं दादा सगळं नको बरं. दादा ते ना त्यातलं पाणी त्याच्यात काढून.
याचा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हे येसूर आहे, येसूर येसूर पाण्यात, येसूर पाण्यात मिक्स करते.
ते बरंच पाणी लागलं गरम करायला, अर्ध बी नाही ठेवलं.
अर्धच ठेवले ते.
एक खांडा लागेल.
हे हो का, हे याच्यातलं काढून ते टाका
वासा पाणी नसतो.
नमक टाकायला लागलं.
टाका ना मग. मोठं ना.
पात्यानी पात्यानी मरणाची कलरची
टाकू का?
अशा पद्धतीने मटणाची भाजी बनलेली आहे. मस्त धनिया पत्ता टाकलाय वरून. चला एकदा हलवा बरं सेट. काय केलं गड्या?
ते झाकण.
त्याच्यात लगेच बासमती.
तर हा थांब, टेस्ट करायची आता.
टेस्ट करताना घ्या ना एक व्हिडिओ.
तरी अंडे दाखवायला बघा, मस्त मटणाचा रस्सा बनवलेला आहे यात्रेचा. आता मनीषा टेस्ट करेल.
दोनच म्हणलं का म्हणजे माझा मोबाईल आता
एकदा हे खाते, एकदा हे खाते.
माणसं बघ.
कशी झाली?
झणझणीत.
मामा आहे
झणझणीत मटणाचा रस्सा बनलेला आहे.
टेबलवरच्या कपड्याची.
तर जेवण वगैरे झाल्यानंतर इथं आहे ना यांचे मामा रिटायर झालेले आहेत, रयत शिक्षण संस्थेमध्ये होते, तर ते रिटायर झाले म्हणून त्यांचा छोटासा सत्कार करायचा होता.
आमच्याकडे होते 600 रुपये महिना तासावर.
नाना या.
कवठे मैठण
तर थोडासा सत्काराचं नियोजन केलं होतं यांनी.
ते लावा.
म्हणजे भिजून ते येतील त्या दिवशी सगळे.
यायला पाहिजे त्यांना सांगितलं होतं मी. आता
आम्ही नव्हतो का काही दादा, मामा आले होते.
तुम्ही नव्हते.
आत्यांचं तर काय आत्यांना जमतच नाही.
मामा.
स्वतः.
घेतो फोटो वगैरे घे.
फोटो घेऊ.
धन्यवाद आपल्या रिस्पॉन्स बद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. असाच प्रत्येक गीतासाठी असा तुमचा परिसर असावा हीच अजून विनंती आहे. आम्हाला सुद्धा बरं वाटतं.